कोकणामध्ये narayanrane आणि विनायक राऊत यांचा प्रचार सध्या जोरदार पाहायला मिळतोय. उमेदवारी घोषित होण्यापूर्वीच नारायण राणेंचा प्रचार सुरू झालेला आहे. कणकवलीमध्ये नारायण राणेंचे विविध कार्यक्रम होत आहेत, तर विनायक राऊतांचा चिपळूणमध्ये दौरा होणार आहे. जयंत पाटलांच्या उपस्थितीमध्ये पक्ष कार्यालयाचं उद्घाटन केलं जाणार आहे. तर एकूणच कोकणामध्ये प्रचाराला वेग आल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. विनायक राऊत असतील किंवा मग narayanrane असतील यांच्याकडनं जोरदार प्रचार सुरू आहे. विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. आणि याविषयी अधिक बोलूयात. कोकणातला आपले प्रतिनिधी विकास गावकर सध्या आपल्या सोबत आहेत. विकास, एकीकडे प्रचार जोरदार सुरू आहे आणि दुसरीकडे narayanrane यांची उमेदवारी अद्यापही गुलदस्त्यात आहे. आज राणेंचे काय काय कार्यक्रम दिसत आहेत?
नक्कीच गुरु, एकूणच जर बघितलं तर ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचा उमेदवार अजून ठरलेला नाही. मात्र एकूणच जर बघितलं तर राणेंच्या प्रचाराला वेग आलेला आहे.
हम्म
काल त्यांनी संपूर्ण दिवसभरात कुडाळ असेल, मालवण असेल या दौरा केला. आज narayanrane हे कणकवलीमध्ये आहेत आणि कणकवली येथे त्यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन होत आहे आणि यावेळेला रवींद्र चव्हाण जे पालकमंत्री आहेत ते सुद्धा उपस्थित असणार आहेत. तर दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर विनायक राऊत हे आज चिपळूणमध्ये आहेत आणि त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन हे चिपळूणमध्ये होते. त्या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस हे जयंत पाटील असणार आहेत. एकूणच जर बघितलं तर दोन्ही बाजूनी प्रचाराला सुरुवात झालेली आहे. राणे सुद्धा प्रचार करतायत. मात्र एकूणच जर बघितलं गुरु, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची असेल तर शिंदेची शिवसेना अजून तटस्थ आहे, कारण त्यांना अजूनही अपेक्षा आहे की आपल्याला उमेदवारी मिळेल.
हम्म
त्यामुळे एकूण जर बघितलं तर भारतीय जनता पक्षाचा जो प्रचार आहे तो फक्त भारतीय जनता पक्ष करताना दिसतोय.
हम्म हम्म
तिथे कुठेही शिंदेची शिवसेना अजून या प्रचारात सहभागी झालेली नाही.
हम्म
मात्र दुसऱ्या बाजूला विनायक राऊत यांचा जोरदार प्रचार आहे.
हम्म
त्यांनी दोडामार्गपासून अगदी चिपळूणपर्यंत संपूर्ण भाग असा पिंजून काढलेला आहे.
हम्म बरोबर.